पैसा नाही कमावला. सांबरे साहेबांनी तुमच्यासारखी सोन्यासारखी माणसं कमावले का तीच त्यांना पुढे नेणार आहे. आज सांगतायत आम्ही माणसांना विकत घेऊ. माणूस एवढा स्वस्त आहे का हो? माणूस प्राणी एवढा स्वस्त आहे का? का कोंबडा महाग, बकरा महाग, डुक्कर महाग, गाढव महाग. ना माणसाची किंमत नेत्यांनी केली 200 रुपये ना 500 रुपये. मी परवा मुरबाडला गेली होती तेव्हा मला आपलाच एक नेता भेटला. तो बोलला, मला 3000चं पाकिट दिलं होतं, मी 1500ची दारू पिलो, 1000 रुपयाचा पेट्रोल टाकला ना 500 रुपये संध्याकाळी बायकोला नेऊन दिले. म्हणजे 500 रुपये माणसाची किंमत. जो माणूस सगळ्या प्राण्यांमध्ये हुशार आहे, म्हणजे सर्कशीत वाघाला कोण चालवतं तर माणूस चालवतो, सिंहाला कोण चालवतं तर माणूस चालवतो, हत्तीला कंट्रोलमध्ये कोण ठेवू शकतं तर माणूस ठेवू शकतो, सापाला कोण नाचवतं तो माणूस नाचवतो. ना हा एवढा हुशार असलेला माणूस नेत्यांनी 500 रुपयाला विकत घ्यावा एवढा साधा समाज आता राहिला नाही. भलेही लोक पैसे घेतील पण शिलाई मशीनला जोड देतील, कारण आत्म्याने आत्म्याशी जोडलेलं नातं म्हणजे जिजाऊचं आणि सांबरे साहेबांचं, तुमचं आमचं आहे. हे नातं नक्कीच लक्षात ठेवा. आणि दुसऱ्या मशीनवरचं पहिलं बटन हे शिलाई मशीनचं आहे. का हे चाललेलं जे सगळं अंधाधुंदी कारभार आहे, गुंडाराज आहे, हे जर बंद करायचं असेल तर आपल्याला शिलाई मशीनलाच बटन दाबावं लागेल आणि सांबरे साहेबांना प्रचंड मताने विजयी करावं लागेल. ही आपली सगळ्यांची जबाबदारी आहे. सांबरे साहेब एकटे उभे नाही आहेत ताईंनो, दादांनो. सांबरे साहेब एकटे उभे नाही आहेत, कारण तुम्ही आम्ही सगळेच उभे आहेत. कारण तुमच्या मुलांचं भविष्य हे सांबरे साहेब घडवणार आहेत. आपल्या आरोग्याची काळजी हे सांबरे साहेब घेणार आहेत. त्यामुळं जर परिवर्तन हवं असेल तर आपण आज 3 दिवस राहिले, जोमाने कामाला लागा. 76 वर्ष झाली देश स्वतंत्र होऊन. आजही राजकारणी सांगतात आम्ही हे देऊ, आम्ही ते देऊ, आम्ही लाईट देऊ, आम्ही पाणी देऊ, आम्ही रस्ता देऊ. अख्ख्या लोकसभेत एक वॉशरूम नाहीये का जिथे जाऊन जी बाजारात ताई कल्याणला दिवसा येते तर ती दिवसभर भाजी घेऊन बसते, ती जाईल कुठे? जी मुंबईला बसलेली ताई कल्याणला उतरते, ती वॉशरूमला जाईल कुठे? त्याची व्यवस्था नाही त्यांना करता आली, ते काय देणार आहेत आपल्याला? त्यामुळे जर द्यावं असं वाटत असेल, खरा अर्थाने विकास काय आहे तो जर समजून घ्यायचा असेल तर आपल्याला सांबरे साहेबांनाच निवडून द्यावं लागेल. कारण सांबरे साहेबांनी आधी केलंय, 15 वर्ष काम केलंय, 200 लोकवस्तीच्या गावात 2000 विद्यार्थी शिकवतायत आणि मग आपल्याकडे वोट मागतायत, तर आपण ते देणं लागतो ताईंनो दादा. तर आपण ते दिलं पाहिजे.
अशी मला आशा आहे. तर तुम्ही द्याल हा माझा विश्वास आहे. एवढं बोलून मी थांबते. जय जिजाऊ.
मला मला येता आलं त्याचं मी भाग्य समजतो. तुम्ही किती आहे आणि कोण विरोधात आहे हा विषय महत्वाचा नाही आहे, पण एक समाजसेवक म्हणून ज्यांनी आपल्या कार्यातून परिचय दिला ते निलेशजी सांबरे. हा परिचय जुना जरी असला तर त्यांच्या कार्याची ओळख म्हणून मित्र, परीक्षा ही मतदाराची आहे, परीक्षा उमेदवाराची नाही आहे. 50-75 वर्षामध्ये जर आम्ही ही सगळी स्पर्धा पाहिली तर ती धर्म आणि जातीची आहे. जातीचे आणि धर्माचे गणित सगळे आम्ही पाहतोय. प्रत्येक पक्ष आपापल्या पद्धतीने मांडत असतो. मी तुम्हाला खास करून सांगतोय, बच्चू कडू जेव्हा पहिल्यांदा उभा राहिला तेव्हा त्याच्या बाजूने पक्ष नव्हता, त्याच्या बाजूने कुठल्याही धर्माचा झेंडा नव्हता, कुठलाही पाठिंबा नव्हता, दिल्ली मुंबईचा नेता नव्हता, होता तर आपल्यासारखी जनता होती. म्हणून बच्चू कडू 4 बार निवडून आलेला आहे. हे जर एका मतदारसंघात होऊ शकतं तर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात एक कार्यकर्ता म्हणून आम्ही का निवडून देत नाही, हा खऱ्या अर्थानं प्रश्न आहे. तुम्ही आम्ही सगळेजण जर आम्ही पाहतोय धर्म आणि त्या धर्माचे झेंडे घेऊन जर मत मागायला निघालो तर ज्या माझ्या माय बहिणी अजूनही त्यांना घर नसेल, ज्यांना मजुरीची मजुरी भेटत नसेल, ज्या शेतकऱ्याला अजूनही भाव भेटत नसेल आणि त्याच्या समोर जर आम्ही झेंडे उभे करून जर मत मागत असेल तर ते हात छाटण्याची वेळ खऱ्या अर्थानं या निवडणुकीत आम्ही दाखवली पाहिजे. मित्र, योगायोगानं शिलाई मशीन हे चिन्ह आपल्याला भेटलं निलेशजी. शिलाई मशीन म्हणजे कामगाराचं प्रतीक आहे. ते शिलाई मशीन चालू नाही ते तुमच्या अंगावरचे कपडे सुद्धा तुम्हाला धड घालता येणार नाही. आणि जे कपडे घालतो ना ते शेतकऱ्याचं प्रतीक आहे. दोघे जर थांबले ना तर मी सांगतोय नंगे फिरावं लागेल अशी अवस्था आहे. आम्ही पाहतोय का एक कपडा जो आमचा शेतकरी लाख मेहनत करून, रात्रीचा दिवस करून, दिवसाची रात्र करून, रक्ताचं पाणी करून मित्र काळ्या मातीत आम्ही पाहतोय पांढरं सोनं निर्माण करतो, त्या शेतकऱ्याचं काँग्रेसवाल्याने भलं केलं नाही, त्या शेतकऱ्याचं भाजपवाल्याने पण भलं केलं नाही. आणि म्हणून खऱ्या यासाठी आम्ही एक तिसरा उमेदवार म्हणून त्या लोकसभेत पाठवण्याची गरज आहे. मित्र, आपण पाहतोय या सगळ्या रणभूमीमध्ये 1000 रुपये भाव कापसाच्या भावात अचंबा वाटलाय का इकडे निवडणूक चालू आहे.
आणि कापसाचे भाव 1000 रुपयाने कमी होत आहे. तरी शेतकऱ्यामध्ये संतापाची लाट का नाही? कारण त्याच्या डोक्यात निळा, भगवा, हिरवा घातला आहे. निवडणूक हे निमित्त आहे. निवडणूक हे मुद्द्यावर झाली पाहिजे, धर्म आणि जातीवर होता कामा नये. जे आमच्या हक्कावर, आमच्या वेदनेवर होणं गरजेचं आहे आणि हल्ली ते दिसत नाही. मी जेव्हा लोकसभा अमरावतीच्या निवडणूक लढत होतो तेव्हा लोकांना सांगत होतो का तुमचं मत जात म्हणून पाहिजे नाही, तुमचं मत आम्ही धर्म म्हणून पाहिजे नाही, तुमचं मत शेतकरी आणि शेतमजूर जर दिलं तर आम्ही निवडून आल्याशिवाय राहणार नाही, असं आम्ही ठणकावून सांगतो. चांगल्या सभा होतोय निलेशराव, 7 वर्ष विदाऊट तिकीट गेलो या रेल्वेमध्ये. 7 वर्ष तिकीट नावाची गोष्टच पाहिली नव्हती आम्ही. विधानसभेत निवडून आल्यावर डायरेक्ट एसीचा डब्बा भेटला, तोही विदाऊट तिकीटचा, कारण ते पैसे सरकार भरते म्हणून पैसेच भरावे लागले. पेशंटला या जाची सोय नाही म्हणून आम्ही पाहतोय खिशात पैसे नाही पण त्याचा जीव असला पाहिजे म्हणून विदाऊट 7 वर्ष प्रवास केला. 8 वेळा आम्ही या जेलात अंदर राहिलो विदाऊट तिकीटच्या नावानं, काम सोडलं नाही. 350 गुन्हे दाखल आहे अंगावर, पण अजूनही डरकावल्याशिवाय राहत नाही. सत्ता कोणाची असू दे, कोणी कितीही मोठा असू दे, नेता आमचा बाप होऊ शकत नाही. शेतकरी आणि मजुराचा आमचा मायबाप होऊ शकतो, हे ठणकावून आम्ही सांगत असतोय. आणि हे ठणकावून सांगणारे माणसं आता कमी होत चाललंय. जे आहे ते वाचवा, त्याला ताकद द्या, मजबूतीने समोर या. आणि मला वाटते 20 तारखेला शिलाई मशीनवरचं बटन दाबा अशी विनंती करतो आणि ते 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
निश्चित व्हावा, इथला जनादर आपल्या पाठीशी काही करून यावा म्हणून याच कल्याण नगरीमध्ये समोरच्या उमेदवारानं देशाच्या पंतप्रधानाची सभा लावली. भाऊ, याही पलीकडे जाऊन सगळ्यात आपला विजय निश्चित झाला याची खूण देणारी गोष्ट सांगतो. काल परवा मुरबाड तालुक्यामधल्या मुरबाड विधानसभा मतदारसंघामधल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या गणामध्ये लोक बैठकीला येत नाहीत, पक्षाचे कार्यकर्ते देखील काम करायला तयार नाहीत, म्हणून महाराष्ट्राच्या प्रदेश अध्यक्षांना आणि माजी केंद्रीय मंत्र्यांना जिल्हा परिषद गटाचा दौरा करायला भाग पाडला. त्याच वेळेला माननीय निलेश सांबरे साहेबांचा विजय निश्चित झालाय आणि येणारी 4 जून ही तुमच्या आमच्या विजयाची दिवाळी असेल. म्हणूनच दिलेला प्रत्येक शब्द शिरसावंद्य मानत लोकांची कामं करताना कुणाला भ्यायचं नाही, मागे हटायचं नाही, मी पिकलो गेलो नाही, मी वाकला जाणार नाही आणि पैशानं मगरूर झालेल्या सत्ताधीशांच्या पायाचे तळवे मी कधी चाटणार नाही असं सांगणाऱ्या माननीय निलेश सांबरे साहेबांना विनंती करतो की उपस्थित जनसमुदायांना कर्तृत्वानं भरलेल्या वाणीमधनं आणि क्रांतीनं अंगात फुलवलेल्या शब्दामधनं आपण संबोधित करावं.
प्रकाशजी भागवत साहेब, उपस्थित सर्वच व्यासपीठावरील सन्मान्य अतिथी जरांगे पाटील साहेब आणि इतर सर्व मराठा संघटना व इतर विविध संघटनांचे सर्व पदाधिकारी आणि समोर बसलेले सर्व माझे मतदार बंधू भगिनी, सर्वांना माझा नमस्कार. आपण पाहत आहोत का गेल्या 15-20 दिवस झाले भिवंडी लोकसभेची निवडणूक लागलेली आहे. भारतीय वंचित बहुजन आघाडी, प्रहार, कुणबी एकीकरण समिती महाराष्ट्र व इतर सगळ्या छोट्या मोठ्या अनेक संघटनांच्या पाठिंब्याने मी अपक्ष म्हणून निवडणूक लढत आहे. एक शेतकऱ्याचा मुलगा, त्याविरोधात भारतीय जनता पार्टी आणि दुसरा उमेदवार आहे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी. या दोन उमेदवाराविरुद्ध माझ्यासोबत असलेले ज्या समविचारी महाराष्ट्रातील अनेक संघटना, अनेक जिल्ह्यातून आलेले आमचे पदाधिकारी, आमचे शेतकरी बांधव व इतर सर्व समाजाचे, विदर्भ राहू दे, मराठवाडा राहू दे, उत्तर महाराष्ट्र राहू दे, पश्चिम महाराष्ट्रातून आलेल्या हजारोच्या संख्येने सर्व पदाधिकारी यांच्या ताकदीने मी निवडणूक लढत आहे. निवडणूक लढताना बच्चूभाऊ, विरोधकांकडे बोलण्यासाठी काही मुद्दाच नाही. गेल्या 10 वर्षामध्ये इथे असलेल्या खासदारांनी काय काम केलं तर मी तर नाही सांगत, संपूर्ण कल्याण सांगतं. फक्त दिवाळी पहाट आणि गुढीपाडव्या व्यतिरिक्त खासदार कधी या कल्याण नगरीला दिसलेलेच नाही. दुसरा उमेदवार आहे बाळ्या मामा, तो फक्त निवडणुकीचा फॉर्म भरायला 2014ला दिसले होते. त्यानंतर 2019ला मी फॉर्म भरतो म्हणून सांगितलं होतं आणि आता 2024ला निवडणूक व्हायच्या अगोदर 3 महिने आधी शिंदे साहेबांकडनं परत ते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये आले आणि त्यांनी फॉर्म भरून त्यांनी चालू केला. आपल्याला सांगायला अनेक मुद्दे, आपण केलेले काम सांगू शकतो का? एका शेतकऱ्याच्या मुलाने ठरवलं तर झडपोली सारख्या विक्रमगड तालुक्यातील छोट्याशा गावामध्ये, 200 लोकवस्तीच्या गावामध्ये 2000 विद्यार्थ्यांना कायमस्वरूपी शिक्षण दिलं जातं. अगदी 8-8 CBSE शाळा खोदून गरिबांच्या मुलांनाही श्रीमंतांच्या मुलाप्रमाणे चांगल्या गुणवत्तेचे शिक्षण मिळालं पाहिजे यासाठी शाळा उघडल्या जातात, त्याही कुठल्याही प्रकारचं शुल्क न घेता. देशात भिवंडीच्या इंदिरा गांधी रुग्णालयामध्ये जाऊन बघितलं पाहिजे का इथे कसे आमचे बांधव उपचार घेतात. कुठल्याही प्रकारची त्यांच्याकडून नाही समाजाला अपेक्षा नाही, त्यांनी कुठल्याही गोष्टी केलं. परंतु तुमच्या समोर बोलणारा जो उमेदवार आपला उमेदवार आहे, त्यांनी 130 खाटाचं रुग्णालय उभं केले, तेही कुठल्याही प्रकारचं शुल्क न घेता. आज कल्याण ठाण्यातल्याही हजारोच्या संख्येने रुग्ण झडपोलीला उपचारासाठी येतात आणि आपलं रुग्णालय समजून बरं होऊन जातात. हे काम आहे तुमच्या समोरच्या उमेदवाराचं.
आपली मुलं तर कोणीही शिकवतं, कोणीही अधिकारी करतो, परंतु गोरगरिबाचा मुलगा शिकवून चांगल्या स्पर्धा परीक्षेतून अधिकारी झाला पाहिजे, यासाठी अगदी तलासरी मोखाड्यापासून सावंतवाडीपर्यंत संपूर्ण कोकणभर 4500 अभ्यासिकेचं जालं आपण निर्माण केलं. ज्याला अगदी आई वडील नसलेल्या विद्यार्थी स्वप्नील मानेसारखा मुलगा आपल्याकडे येतो, त्यालाही उद्या इंजिनिअरिंग नंतर स्पर्धा परीक्षा घ्यायची असते. त्या विद्यार्थ्याच्या पाठीमागे एक कुटुंब म्हणून जिजाऊ उभे राहते. 2च वर्षानंतर तो UPSC crack करतो. आज एक IPS officer म्हणून पश्चिम बंगालमध्ये नोकरी करतो. हे काम आपल्या आपल्याला सांगायला गेलं तर बच्चू भाऊ कधीतरी ठाण्यावरून जाताना मुंबईच्या बाजूला डाव्या हातावरती कचऱ्याचा ढीग दिसतो. त्या ढिगावरती आपणही कधी भेट द्या. आपण सांगतो बालमजूर थांबले पाहिजे, त्या ढिगावरती अगदी 8-8, 10-10 वर्षाची मुलंही कचऱ्यावरती काम करत असतात, आई वडील नसतात. त्याच कचऱ्याच्या ढिगावरती आपण शाळा चालू केली. तिथे दीपाली नावाची एक मुलगी भेटली, तिला आई नव्हती, वडीलही तिथे जेलमध्ये होते. त्या मुलीला उचलून आपण घरी आणलं, तिथे 10वी शिक्षण घेतलं, 12वी घेतलं. आज ती मुलीला हॉटेल मॅनेजमेंट करून एका 5 स्टार हॉटेलमध्ये नोकरी दिली. हे काम आहे आपल्या. बंधूंनो भगिनींनो, तिसरी घटना तर तुम्ही ऐका. अशा 8000 विद्यार्थ्यांना आपण दुनियात नोकऱ्या दिल्यात, परंतु तिसरी घटना ऐका. जिच्या पोटामध्ये 2.5 महिन्याचं बाळ असताना 19 वर्षाची मुलगी मोहिनी भारमल नावाची आदिवासी मुलगी असताना नवरा हार्ट अटॅकनी मरण पावतो. मरण पावल्यानंतर तिचं अवसान केलं जातं. सासू तिला सांगते, काय काळजी करू नको, मी तुझ्या पाठीशी आहे, आपण दोघी जणी मिळून त्या बाळाला सांभाळू. बाळ जन्माला येतं, ठाण्याच्या वागळे इस्टेट भागामध्ये सासू आणि ती दोघी जणी आळीपाळीने धुणी भांड्याचं काम करत असतात. अशाच वेळेस त्यांना जिजाऊ भेटते. जिजाऊचा आधार भेटल्यानंतर त्या 7 ते 8 हजार रुपये कमावून जगत असतात तिघ जण. त्यांना 15,000 रुपये आपण अभ्यास करण्याचे दिले बच्चू भाऊ. आणि मागच्या वर्षी 109 विद्यार्थी मुंबई महानगरपालिकेमध्ये अग्निशमन दलाला लागले, त्यामध्ये ती मोहिनी बालपणी लागले. या काम आहे आपलं. असा कुठला गावपाडा, असा कुठला नगर नाहीये का जिथे जिजाऊचा विद्यार्थी मिळत नाही, जिजाऊचा नोकरी लागलेला माणूस भेटत नाही. या कल्याण महानगरीमध्ये 25,000हून अधिक नागरिकांच्या आरोग्याची व्यवस्था जिजाऊने केलेली आहे. अगदी डोळ्याच्या शस्त्रक्रियेपासून, डिलिव्हरीपासून कॅन्सरपर्यंतचे उपचार या कल्याण महानगरीमधून आलेल्या आपल्या बांधवांचे, भगिनींचे केलेले आहेत. आज.